मला आपले पाहुणे म्हणून लाभलेले आहेत श्री साने सर, यांना मी विनंती करेन की आमच्या काही बालवाचकांचं आपण कौतुक करावं. त्यातले नियमित बालवाचक आहे कुमारी शुभ्रा मंगेश दाभेकर, इयत्ता 5वी ब, सभासद क्रमांक आहे 3047. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. दुसरी बालवाचक आहे कुमारी जान्हवी जितेंद्र भोसले, इयत्ता चौथी अ, सभासद क्रमांक आहे 3152. आपली तिसरी बालवाचक आहे कुमारी सई रवींद्र जंगम, इयत्ता चौथी ब, सभासद क्रमांक आहे 3147. धन्यवाद सर. आता प्रियंका साने मॅडमना मी विनंती करेन की त्यांच्या हस्ते त्यांनी आपल्या काही विद्यार्थ्यांना बक्षिसं द्यावी. पुढचा बालवाचक आहे कुमार समर्थ संतोष सावंत. कुमार समर्थ संतोष सावंत, पाचवी इयत्ता, सभासद क्रमांक आहे 2949. पुढील बालवाचक आहे ऋणाली भूषण तामोरे, इयत्ता चौथी अ, सभासद क्रमांक आहे 3149. आपली शेवटची बालवाचक आहे कुमारी ईश्वरी मितेश बेचावडे, इयत्ता चौथी अ, सभासद क्रमांक 3303. धन्यवाद मॅडम.